Ishan Kishan उमेंटन the top ती ना प्लास्टिकची असते आणि बाबूजी अशी अरे बॉल तिथं ठेवले होते माझा.
हां हां, महाराज खरंच इच्छा पूर्ण करतात. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला मजेतच असाल. सकाळी सकाळी बाहेर आलो आहे मस्त एकदम. पण काल वाटत पाऊस पडेल, पण काय पाऊस पडला नाही. आज बघा कसं ऊन पडलं आहे बाहेर. आम्ही कुत्रे झाले म्हणजे भरपूर असे कुत्रे आहेत आणि इकडे कोणाला येऊ पण देत नाहीत ते. गल्ली म्हटलं म्हणजे आमच्या एरियामध्ये म्हणतो, गल्ली नाही एरिया आहे फक्त, हे क्वार्टर्स आहेत सगळे. इथे सकाळी सकाळी बनवली शेंदड्यांची भाजी, टमाट्याची चटणी आणि चपाती. चला मी करतो नाश्ता मस्त. आज मला जायचं आहे बाहेर.
शंकर भवानी शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
पाया पडून घे मस्त. आम्हाला मंदिरात येऊन खूप भारी वाटतं, म्हणून आम्ही रोज सकाळी मंदिरात येतो. तेजू, मी आणि ओम पण आलाय बघा. ओमला काही घंट्यापर्यंत हात पुरत नाही, प्रयत्न करत असतो. एकदम भारी बोलली माझ्यासोबत. आणि नाव काय, नाम काय तेरा?
शिवन्या.
हा, शिवन्या.
शिवन्या.
का रहती तू?
दौलत नगर.
दौलत नगर थाना में ही, घोड़बंदर में.
बाळोबली.
थाना में हम लोग.
स्कूल में जाती है?
हाँ.
कौन सी क्लास में?
सेकंड.
सेकंड में. घरात बघा दुपार झाल्यानंतर आई ते आस्थावर, आस्था चॅनल आहे, त्याच्यावर हे रोज बसून शिवपुराणच्या कथा ऐकत असतात. आज दुपारी तेजूने पापड भुजायला घेतलेत. का ग? का पापड भुजले तुझे?
त्याला भूक लागली ना.
जराला आजची भाजी काही आवडत नाही, त्यामुळे तेजूने पापड भुजायला घेतले उडदाचे.
ते गरम आहे.
हे गरम काय ठेवलं इथं?
चपाती केल्या डबल.
चपाती पण बनवल्यात, भारी आहे ग एकदम ना. हा, कुठे गेला होता तू? 2 दिवस झाले.
गावाला.
कशाला रे?
बर्थडे होता ना माझ्या आत्तूच्या पोरीचा बर्थडे होता ना.
कोणाचा बड्डे होता? कोणाच्या?
आत्तूच्या पोरीचा बर्थडे होता ना माझ्या.
आणि आमच्या ओमचा बड्डे होता तेव्हा आला नाही तू. का रे ओमा, आपल्या बड्डेला आला नाही ना?
हा.
का आला नाही रे बाबू?
आम्ही ते दिवशी गावाला जात होतो.
काय यार, तू एवढा जोडीदार मित्र असल्यावर आमच्या ओमच्या बड्डेला येत नाही. हा बघा कसा मित्र आहे याचा ओमचा, आला नाही बड्डेला.
पप्पा मला माझ्याकडे बॅटच नाही.
हा बघा तोंड कसं झालंय, तोंड तो धुव मा, तोंड मिन धुणे बेटा, मस्त जा.
पप्पा माझे खूप बॅटच नाही, ते तुटलेले बॅट माझ्या हातात पण नाही.
हा
मी अशी धरले ते इथं दुखतो.
मग आता तुला बॅट घ्यायची असं? आज नाही, आपण संडेला घेऊ बॅट.
आणि संडेला घेईल बॅट.
तू पण संडे, हा पण संडेला घेणार आहे. मग आपण सगळे जोडीला जाऊ.
माझी बॅट तुटले.
का बघ काय कसं म्हणतो.
माझी पण तुटले.
हां,
मग मी ना तेजस दादाची सारखी घेईल बॅट.
तेजसारखी बॅट घेणार आहेस?
हा, ओ पण ग्रीन वाली. ग्रीन वाली असली आहे.
पैसे कुठून आणलेत का? असली का? वा वा वा. ओमला बघा नोटा भेटल्या आहेत. कुठून घेतल्यास? दुकानाहून?
असलीचे आई करून घेतली.
हां, हो का? बरं बरं. बघ रे बाबू, नोटा असलीच म्हणे.
हा.
बाबू मग काय केलं गावाला तू?
काय मला आता बॅट पाहिजे. मला आता
फटाके का फुटतायत?
फटाके नाही.
हां,
आता तोची पण मॅच जिंकली असेल तेव्हा पण ती फटाक्याच फुटतात.
काय जिंकली असेल?
मॅच जिंकली असेल ना तो.
काय ते?
असेल ना मॅच असेल.
हो का? तू बघतो का मॅच?
मग बसल.
बघ मग तो मॅच पण बघतो. तुला कोणते कोणते प्लेअर माहिती आहे?
आ हा मग.
प्लेअरचे नाव माहिती आहे का? कोणते कोणते?
विराट, अजून ईशान किशन, ईशान किशन, सूर्यकुमार यादव, अजून हार्दिक पांड्या आणि अजून धोनी, अजून रोहित शर्मा.
हां, आणखी? हां हां, धोनी, आणखी रोहित शर्मा माहिती तुला?
हा. आणि मला सूर्यकुमार यादव.
सूर्यकुमार यादव झाला ना. तुला कोणता माहिती आहे?
मला विराट कोहली. टॉप पण माहिती आहे मला.
हा
उमेंटन दी टॉप.
हा, डिकॉक पण माहिती आहे.
मग
ये बाबा, तुझं वय किती, तुला डिकॉक पण माहिती आहे? कोणी सांगितलं तुला?
पप्पांनी मला शिकवला उमेंटन दी टॉप.
हो का?
मग
आहे, त्याला सगळे प्लेअरचे नाव माहिती आहे.
बाबा
बोल ना. आमच्या ओमला घ्यायची बॅट, पण अजून आम्ही संडेला ओमला बॅट घेऊन देणार. संडेला घेऊन बेटा. तू असा लगेच याच्यावर नको घेऊ ना. बरं घेऊ, चल संध्याकाळी जाऊया. हा, रात्रीला नाही, संध्याकाळी म्हणजे थोड्या वेळानं जाऊ असं. हा, घेऊ, चल बॅट घेऊ.
खिचडी.
खिचडी टाक, खिचडी. हा, खिचडीच बनव फक्त आणि खिचडीच खावण नुसती.
खिचडी मग काय बी बनाव का भाजी पोळी?
मग आता काय बनवू?
हा, दुसऱ्या भाज्या नाही घरात?
काय बनवू?
नाही, आणखी खिचडी बनव.
टमाटे.
बनव बाबा, खिचडीच बनव, जाऊ दे. सकाळी पण टमाटी चटणी खाऊ घातली ना, किती वेळा खाऊ घालते.
<laughs> टमाटे आहे, चटणी आहे, बस.
वांगे.
बस.
फक्त टमाटे दाखवते, ते वांगे करू नको बरोबर बहीण, त्यांना असे होते बरोबर त्या वांग्यांना.
पाण्याचं उठलं आहे मला.
नको हो.
आज लय वातावरण झालंय पाण्याचं आणखी.
आज लय वातावरण झालं.
हो ना, गाडीची सोय पाहावं लागेल.
कुठं गाडीची सोय करते?
तिथे लावून दे म्हणलं.
जाऊ दे, गेली तर गेली, एवढा काय विचार करते.
नाही हो, ती गाडीचा भरोसा नाही. ती गाडी कशी पडली होती तेव्हा.
कधी बी पडू दे त्याला, काय नाही.
या बी लाव या कोपऱ्यामध्ये तिथे थंड. हा, तरी काय झाड नाही.
पाहू. आज पण पाण्याचं वातावरण झालंय कालच्या सारखंच, पण काय पाऊस येत नाही आम्हाला माहिती आहे.
तेव्हा तिथे एक कोपऱ्याला लावून देतो ते.
येतोय.
हा
येतोय.
कुठे येतोय? तुला जास्त दिसतंय.
नाही बाबा, येईल ना थोडं.
गाडीवर एखादी शेतोडा तर पडता ना. येतोय म्हणे.
हां, माझे नख लय वाढलेत बघा, कशी घाण घाण दिसत आहेत. तेजूला सांगितले मस्त नख काढून द्यायला.
व्यवस्थित काढा बघा. ओय, चांगले काढ बाई. बॅट घ्यायची ना, आई घेऊन देऊ गायला बॅट.
याला लाकडाची बॅट घेऊ नको, प्लास्टिकची घे. त्या याची तशी सौरवची तशी.
बाबूची तशी
हा तशीच घे.
चालेल. हा
तुम्ही बाजारातून घ्या ना.
बाजारातून घेशील का मग? संडेला बाजार असतो ना, मग घेते.
नाही.
तोंडू जा, तोंडू येते जे याचा बघ कसा काळा काळा पडला आहे गोरा पोरगा बा.
आणि त्या तरी घे, त्या सौरवची कशी पाहून घे पहिले तू, तशी घे.
हा
अशी बारी बॅट घेतली का तुटून जाते ती.
आई आई ती ना प्लास्टिकची असते आणि ना बाबूजी अशी तो तो बॉल असतो ना लबडी त्याच्या,
हा हा,
तो मारत नाही का ती?
हा तो नाही मारू शकते.
मग ती आपण कडक घेऊ ना जराशी.
मग कोणती मारू शकते? हा आपण बॉल बी घेऊ ना तिच्यावर, हलका बॉल बी घ्यायचा आणि हलकी बॅट बी घ्यायची.
नाही
तो मोठा बॉल राहू द्यायचा घरात, मोठे पोराशी घेतात त्याच्यावर, लहान लहान पोरांनी घेता.
नाही नाही, मी लाकडं घेऊन
बॅट आहे बाय, अशी बॅट बॉल भेटतो ते.
बरं तुला आवडेल ती घे. तू पहिले तोंडू ने, तोंडू दे तिची याचा.
हा रतायला रताला.
रात्याला रात्याला नाही, रात्याला जवारला
हा जव्हारच्या पुढे कोणतं गाव आहे तुमचं?
जवारला.
जव्हार. जव्हारला गेलता का रस खायला?
हा
हा तू नीटच सांगत नाही, तुझी भाषा समजत नाही लवकर.
असं सांगत आहे ना मग, रस खायला गेलतो म्हणून रतायला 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 काय रतायला काय समजीन मला? रस खायला गेलता का जव्हारले? हा, आंब्याचा का का निमोळ्यांचा?
हा
ते आता जायचं याला बॅट घ्यायला.
का रे अय, तुला कोण कपडे घेतले मग नवे?
याचं काही मला दिवसभर समजत नाही काय लागतंय काय नाही.
हा
नवे कपडे कोण घेतले तुला?
आजीने घेतले असतील ना? हा
आत्तुनी
आतून घेतले माय हो.
बापू, आम्हाला दाखवायला आण ना कपडे, मग
आतू तुला लयच हुशार आहे मग.
हा जाम चपले अजून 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 नवीन चपले घेतले.
दाखवायला आण ना.
जाम पसारा पडले घरात.
हा हा बॉक्समध्ये ठेवलंय का?
मंदी आहेत ते पाच मंदी.
हा
हा
चालेल ठीक आहे, मी चाललो आता बॅट घ्यायला.
अजून जरा पसारा आहे.
ओमला बॅट घ्यायची आमच्या. मी आ
कियासने चपले मला पण घेतले ते.
कियासला पण घेतले?
नाही कियासनं मला घेतले चपले.
वार तुला घेतले?
ना
आतून लग्नाचे, भूषणच्या लग्नाचे घेतले
अरे वा वा, बघ रे ओमा,
आग्रा
का रे? भूषणच्या लग्नाचे का रे तुला?
दात पडले त्याचे, तू आनक करायला लाव त्याला.
ती कोणती
ती लाकडाची आहे, ती नको.
लाकडाची नाही यार.
ती लय मोठी ना उमा रे.
नाही मोठी पाहिजे.
अरे धरली जाणार नाही उमा त्याकडनं.
ही बघा तर,
ती पण सेम आहे.
ठीक आहे.
ते हा ठीक आहे, आलो फायनल. 300.
300 रुपयाची.
अरे 300 रुपयाची नाही, याच्याहून लहान आहे पण ते बापूच्या बॅट सारखी.
अरे तो नाही म्हणतो ना माझा
हाव रे.
तोडा काय दो घेत ना घेणार नाही म्हणे मला.
डायरेक्ट.
नाही तर त्याला घरी एकट्याला पाय पाय. एवढी बॅट आणता का त्या? एवढीच झाली ती.
मग ओमने एवढी मोठी बॅट आणली ना, आई करते त्याच्यावर संताप आता. हा काय खुश आहे पाय ना.
काय बरं केवढी बॅट आहे, मारता तरी येईन का पन्नालाल?
त्याच्यात काय काय आजूबाजून धरला मामी.
नाही.
बघा आज काय आणलंय, मंचुरियन.
कशाच उपास?
मोबाईल द्या.
हा मोबाईल काय पाहिजे आता?
मोबाईल का? अरे मोबाईल, अरे बॉल तिथं ठेवले तर माझा घुसून गेले आणि टाकले.
मा चांगली बॅट ना.
काय बॅट चांगली म्हणतो तू.
तो वापस घेईन मी आई बडका करते ना, वापस घेऊ शकतो.
हा बड हा तो पाय
ओम्या, छोटी आण.
तो पाय काय धरीन पाय बरोबर.
पाय मारताय पाय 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 त्याच्या हात किती निघतील.
मारता येते त्याचा हात पा काका हे बा ही दिले का होत आहे तुले.
मग काय करणार पन्नालाल, तुझं कुठे जाईल पन्नालाल?
अरे धरतो बरोबर तो धर धर माझा खाईन धरून पाय तू टाक रे.
तू एका माता ठेवला त्याले मला पटत नाही असं नाही का ते पोरगी बॅट कुठे जाते?
बा कुठे बॉल मारता येते तिले.
छोटी आण ना.
बॅट अशी खालती केलं पाहिजे तिला मारता येत नाही तर.
मारे तो
काय बरं त्याच्या आवडीचं बॅट झाली ती.
राहू दे हो त्याची हो.
हा सर काढते.
तो बरोबर मारेन पाय.
हा, पाय.
त्याला दोरा बांधून देतो.
लोक म्हणे आज काम दप्तर नाही म्हणा मला. लोक म्हणे काय रे असं काम हो? अरे भाऊ मला दप्तरच नाही, काय करू? मग बाप दप्तर बिप्तर पण मला देत नाही.
हा योगायोग असतो. आम्हाला सगळ्यांना म्हणजे आश्चर्य वाटलं या गोष्टीचं की आम्ही फक्त विषय घेतला की आंबे आणायचे म्हणून खायला, कारण की घरात आज खिचडी बनवली तर खिचडीबरोबर आंबे खाणार. पण अचानकच निलेश आला आणि तो आंबे देऊन गेला. म्हणजे बघा, माणसाची इच्छा जर झाली तर
भेटल्याशिवाय राहत नाही.
काही कोणतीच गोष्ट अशी नाही की ती भेटणार नाही म्हणून. फक्त माणसाने मनापासून इच्छा दर्शवली पाहिजे.
अरे यार
काय
इच्छा पूर्ण करतो महाराज.
महाराज खरंच इच्छा पूर्ण करतात. चला मित्रांनो, आता करतो मी जेवण. आम्ही बनवली आज खिचडी, मस्तपैकी खिचडी खाऊ. आणि निलेशने आणून दिलेले आंबे पण चिरून मस्त खाऊ कसे लागतात म्हणून, ते गावाकडचे आंबे आहेत. आता बनवली आज खिचडी. चला जेवण करतो आणि पुन्हा भेटू संध्याकाळ. मित्रांनो कसे आहेत तुम्ही? मजेत ना आहे हो? तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. पाय अरे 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 अरे.
माझ पोटाला मला
<laughs>
माझ पोटाला बॉल मारून बसला गेला त्याला.